नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी गावठाण येथील मरगुबाई श्री बिरदेव देवाची यात्रा महोत्सवानिमित्त बैलगाडी शर्यतीमध्ये कोरोची येथील सौरभ भंडारे यांनी प्रथम क्रमांकाचे 15,001 रुपये व ढाल असे बक्षीस पटकावले. अब्दुललाट येथील सचिन खोत यांनी द्वितीय क्रमांक 10,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. शिरोळच्या रोहन जगदाळे यांनी तृतीय क्रमांकाचे 7,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. चतुर्थ क्रमांक कुपवाड गोपाल वनखडे यांनी 5,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. नवतर जनरल घोडा शर्यतीत सांगलीवाडीच्या सुमित यांनी प्रथम क्रमांकाचे 70,001 रुपयाचे पहिले बक्षीस यांनी पटकावले. कुडचीच्या उमेश यांनी द्वितीय क्रमांकाचे 5,001 रुपयाचे बक्षीस यांनी पटकावले. येडूरवाडीच्या मेजर यांनी तृतीय क्रमांकाचे 3,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. चतुर्थ क्रमांक माजरीच्या विनायक दाभोळ यांनी 2,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. तर घोडागाडी जनरल शर्यतीमध्ये हेरलेच्या पोलीस यांनी प्रथम क्रमांकाचे 11,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. शिरोळच्या बबलू यांनी 7,001 रुपयाचे द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पटकावले. इचलकरंजीच्या आलम पतवाडे यांनी तृतीय क्रमांकाचे 5,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. चतुर्थ क्रमांक नांदणीच्या राजू उळागड्डी 3,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. पुरुष धावणे स्पर्धामध्ये सांगलीच्या अनिकेत शिनगारे यांनी प्रथम क्रमांकाचे 3,001 रुपये, तर द्वितीय कुडचीचा शिवानंद चिगरे यांनी 2,001, तर तृतीय सांगलीचा अनिकेत देशमुख यांनी 1,001 रुपये बक्षीस पटकावले. तर बैल हातात धरून धावण्यात प्रथम हिरेकोडी येथील बाळू शिरगाले यांनी प्रथम क्रमांकाचे 5,001 रुपये, द्वितीय क्रमांक इंगळीच्या खड्डू धाबडे यांनी, तर तृतीय क्रमांक नांदणी येथील सौरभ झागडे यांनी पटकावले. शर्यतीनंतर बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक गणपतराव पाटील, अध्यक्ष रघुनाथ पाटील, उपाध्यक्ष रघुनाथ फाटक, संचालक अमर यादव यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटी ग्रामस्थ उपस्थित होते. इंगळीहून SB न्यूजसाठी राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.